गोपाळकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला या जयघोषात अवघी श्रीकृष्ण नगरी म्हणजेच गोपाळपूर नगरी लाखो वारकऱ्यांच्या गजराने दुमदुमून गेली. ज्ञानेश्वर माऊली तुकारामांच्या गजरात गोपाळपुरात मानाच्या पालख्यांसह सर्व संतांच्या पालख्या दाखल झाल्या आणि गोपाळकाला केल्यानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी विठ्ठल मंदिरात आल्या. मानाच्या पालख्यांनी श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले आणि परतीचा प्रवास सुरू केला. पौर्णिमेच्या दिवशी परंपरेनुसार गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथे मानाची अंमळनेरकर महाराजांची दिंडी काल्याच्या उत्सवासाठी पहाटे 5 वाजता भगवान श्रीकृष्ण मंदिरात दाखल झाली. त्यानंतर भजन झाले. शेगावच्या संत गजानन महाराजांच्या पालखीचे पहाटे 4 वाजता गोपाळपुरात आगमन झाले. पहाटेपासूनच एका मागोमाग एक अशा प्रकारे विविध सुमारे 450 संतांच्या दिंड्या, पालख्या विठ्ठल नामाचा गजर करत गोपाळपुरात दाखल झाल्या होत्या. सकाळी 9च्या सुमारास जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची तर 10च्या सुमारास संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे पालखी सोहळे गोपाळपुरात दाखल झाले. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या तसेच तुकाराम महाराजांच्या पादुकांचे पूजन करण्यात आले. मंदिराजवळ पालख्या विसावल्या. या पालख्यांसह संत सोपानकाका, मुक्ताबाई, नामदेव महाराज, संत गोरोबा, संत एकनाथ, संत निवृत्तीनाथ, संत निळोबाराय, चांगवटेश्वर देवस्थान यांच्यासह अन्य संतांच्या पालख्यांचे गोपाळपुरात आगमन झाले. पहाटे 3:30 वाजता पूजा झाल्यानंतर श्रीकृष्ण मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने गोपाळकृष्णांचे दर्शन घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घातली. एकमेकांना प्रेमाने लाह्यांचा काला भरवून गळाभेट घेतली. श्रीकृष्ण मंदिर समितीच्या वतीने प्रसाद म्हणून लाह्याच्या काल्याचे वाटप करण्यात आले. गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच उज्ज्वला बनसोडे, ग्रामसेविका ज्योती पाटील, ग्रामपंचायत सदस्य यांनी पालख्यांचे आणि दिंड्यांचे स्वागत केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.